नरेंद्र नगराळे यांच्या सतत पाठपुरावा केल्याने व मागणीला अखेर यश. पंचवीस वर्षाची प्रतीक्षा संपली. भोई गल्लीतील रस्ता व गटार कामाचे भूमिपूजन आदिवासी डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री भरत गावित यांच्या हस्ते करण्यात आले. नवापूर शहरातील भोई गल्लीतील नागरिकांना गेली पंचवीस वर्ष भेडसावणाऱ्या गटार समस्येवर अखेर तोडगा निघालाय. माजी गटनेते नरेंद्र नगराळे यांच्या अथक प्रयत्नांना मोठे यश मिळाले असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते श्री भरत गावित यांच्या हस्ते आज गटार कामाचे भूमिपूजन थाटात करण्यात आले. या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि भोई गल्लीतील नागरिक मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी नरेंद्र नगराळे यांच्यासोबत मनोहर नगराळे, दिलीप गावित, इद्रिस पठाण, हेमंत जाधव, दीपक भोई, जाधव नाना, तुकाराम भोई, मनोज जाधव यांच्यासह परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या गटार प्रकल्पामुळे भोई गल्लीतील स्वच्छतेचा प्रश्न सुटणार असून नागरिकांचे आरोग्यही सुधारण्यास मदत होईल. नगराळे यांच्या पाठपुरावा, दूरदृष्टीमुळे आणि जनसेवेच्या भावनेमुळेच हे शक्य झाले, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली.
ग्रामस्थांची मागणी होती की भोईगल्ली येथील मंदिरपासून ते दगामोहन यांच्या घरापर्यंत रस्ता व गटार व्हायला पाहिजे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पालकमंत्री अनिलदादा असताना त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला व आज रोजी भरतभाऊ यांच्या हस्ते या रस्त्याचे व ड्रेनेजचे भूमिपूजन करण्यात आले आहे व पुढील उद्यापासूनच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
गटनेते आमचे, विरोधी पक्षनेते आमचे मान्य नरेंद्र भाऊ नगराळे यांच्या प्रयत्नातनं बऱ्याच वर्षापासून भोई गल्लीची मागणी होती की या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून गटारीचं काम झालं नव्हतं आणि ती परत गटार तुंबली होती आणि ती गटारीचं नियोजन आणि रस्त्याचं नियोजन व्हायला पाहिजे याच्यासाठी आमच्या भगिनी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि आमचे तत्कालीन पालकमंत्री आदरणीय अनिलदादा पाटील साहेब यांनी या वार्डासाठी, या कामासाठी हा भरघोस निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे जे हनुमान मंदिरापासून जे काम आहे ते मोहने दादा यांच्या घरापर्यंत होणारं काम आहे, कॉन्क्रीटचं काम आहे आणि गटार कॉन्क्रीटचे आहे, तर व्यवस्थितरित्या काम होणार, कुठलीही काही अडचण येणार नाही. नवापूर शहराचा जर कायापालट करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आपल्याला सगळ्यांना साथ द्यावी लागेल, हे या ठिकाणी नम्रपणे सांगतो. येणाऱ्या दिवसामध्ये नवापूरचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, माझे तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित झाले, सगळ्यांचं पत्रकार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि उद्यापासून या कामाला सुरुवात होईल.
भिमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.